नमस्कार मित्रांनो, आज आपण चारी धामाला फिरून येऊ, म्हणजे गाण्याद्वारे आपण गाऊ. विष्णुकांत शिवकांत दोन्ही हाये एका सुई, पक्षाच्या तीर्थाला न किती चालू गाई गाई, पक्षाच्या तीर्थाला न किती चालू गाई गाई. गाडीत बसले ठेशन गडोगडी, गाडीत बसले ठेशन गडोगडी, रामेश्वराला जायला न भद्रे नारायणाची गाडी, रामेश्वराला जायला न भद्रे नारायणाची गाडी. गाडीत बसले मला लागले वाडूळ, त्रिगुण संगमाची न तिन्ही तीर्थाची आंघोळ, त्रिगुण संगमाची न तिन्ही तीर्थाची आंघोळ. काशीच्या पाण्यानं झाला उद्धार कुळाचा, काशीच्या पाण्यानं झाला उद्धार कुळाचा, गैयाच्या पाण्यानं रंग खुलला चोळीचा, गैयाच्या पाण्यानं रंग खुलला चोळीचा. काशीच्या पाण्यानं जैज चालल तीराना, काशीच्या पाण्यानं जैज चालल तीराना, काशीनाथ यशीनाथ यांच्या पुण्याच्या जोराना, काशीनाथ यशीनाथ यांच्या पुण्याच्या जोराना. गाडीत बसले मला गैयाला जायचं, गाडीत बसले मला गैयाला जायचं, गैयाला जायचं न मोठं तीर्थ पायाचं, गैयाला जायचं न मोठं तीर्थ पायाचं. तीर्थामधी तीर्थ तीर्थ जगन्नाथपुरी, तीर्थामधी तीर्थ तीर्थ जगन्नाथपुरी, समुद्राच्या ग पाण्याच्या न लाटा येतीन अंगावरी, समुद्राच्या ग पाण्याच्या न लाटा येतीन अंगावरी. गंगासागरच्या पाण्याची नाही कोणाला खबर, गंगासागरच्या पाण्याची नाही कोणाला खबर, कन्याबाई व कुंभारीच्या न पायऱ्या बांधिल्या जबर, कन्याबाई व कुंभारीच्या न पायऱ्या बांधिल्या जबर.
चारीधाम केले बाई मी एवढ्यापणात. चारीधाम केले बाई मी एवढ्यापणात. अयोध्याचे ग मंदिरन सर्वे राहिले ध्यानात. अयोध्याचे ग मंदिरन सर्वे राहिले ध्यानात. गाडीत बसले मला द्वारकाला जायचं. गाडीत बसले मला द्वारकाला जायचं. द्वारकाला जायचं न सगळं गोकुळ पायाचं. द्वारकाला जायचं न सगळं गोकुळ पायाचं. तीन मुखिया दत्ताचं लागून गेलं येड. तीन मुखिया दत्ताचं लागून गेलं येड. 21,000 पायऱ्यान एका इळामधी चढ. 21,000 पायऱ्यान एका इळामधी चढ. गाडीत बसले मथुराला ग जायचं. गाडीत बसले मथुराला ग जायचं. मथुराला ग जायचं न सगळं वृंदा.